प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सो संवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकळार्थ मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवदारी जोजी. आता इथे चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे की माऊलींनी भावार्थ दीपिकेमध्ये लोकांना जागृत करत असताना प्रार्थना केली की भावार्थ दीपिका वाचण्याआधी समजून घ्या, ऐकून घ्या आणि जोपर्यंत तुम्ही ऐकून आणि समजून घेत नाही आहे तोपर्यंत खरा तुम्हाला अर्थ कळणार नाही आहे. काय म्हटलं? ओम नमो जी आद्या, संपूर्ण विश्वाच्या अगोदर ओंकार रूपानं गणेश प्रगट आहे. विश्वही नव्हतं तेव्हा गणपती होता. म्हणजे तो कोणता गणपती? तर गणाधीश ईश जो सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. आणि त्याला प्रार्थना करतायत, त्या निराकार ईश्वराला प्रार्थना करतायत वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली. ओम नमो जी आद्या, हे जे कार्य करायला घेतलंय, ग्रंथ लिहायला घेतलाय, सुरुवातीला तुला अरदास करतो, प्रार्थना करतो की हा इतरांना सुद्धा समजू दे, ऐकून घेऊ दे लोक, म्हणून ते अरदास करतायत. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, मी वेद लिहायला घेतला आहे, याचे याचा अर्थ लिहायला घेतला आहे, भावार्थ दीपिका लिहायला घेतले. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सो संवेद्या आत्मरूपा. आणि संवेदनशीलपणानं लोकांना हाताळण्यासारखा ग्रंथ लिहितोय, तर खऱ्या अर्थानं आत्मरूपानं नांदत असणारा परमात्मा सर्वांना समजू दे. तू गणेश विश्वाच्या अगोदरचा आहेस, अधिपती आहेस, विश्वपती आहेस, हे लोकांना समजू दे. आत्मरूपानं तू सर्वांमध्ये नांदत आहेस. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा, अशी गोष्ट लोकांना समजू दे. म्हणून माऊली अरदास करतायत की ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सो संविद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकळ अर्थमती प्रकाशू. काय म्हटलं बघा, देवा तुची गणेशू सकळ अर्थमती प्रकाशू, सकळांना तुझा अर्थ समजू दे आणि डोक्यामध्ये आत्मज्ञानाचा, आत्मबोधाचा, आत्मदर्शनाचा, आत्मानुभूतीचा, आत्मसाक्षात्काराचा प्रकाश पडू दे. सकळ अर्थ मती प्रकाशू. आणि मी असंच बोलत नाहीत माऊली म्हणतात. काय म्हणतात? म्हणे निवृत्ती दासू अवदारी जोजी. लक्ष देऊन ऐका म्हणतात, समजून घ्या की असंच बोलत नाही आहे. ज्या वेळेला माऊली म्हणतात की आमच्या जीवनामध्ये समयाचे त्यावेळचे वर्तमान सद्गुरू निवृत्तीनाथ राया आले, म्हणे निवृत्ती दासू, आणि मी त्यांचा दास झालो. तेव्हा मला खऱ्या अर्थानं कळलं, प्रकाश तो पडला आणि आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या हरीला पाहिलं. म्हणून तर माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. आणि म्हणून संत शिरोमणी नामदेव महाराजांनी सांगितलं की नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी, एकतरी ओवी अनुभवून घ्या. खरं तर ज्ञानेश्वरी या शब्दातच असं आहे की ज्ञान अधिक ईश्वर म्हणजे ज्ञानेश्वर. शिवाय भावार्थ दीपिका, तुमचा भाव आणि ईश्वराचा ज्ञानबोध, ईश्वराचा ज्ञानाचा अर्थ जेव्हा आम्हाला समजतो, आणि दीपिका म्हणजे तो ब्रह्मज्ञानाचा प्रकाश दीपक आपल्या डोक्यामध्ये पडतो, आपल्या मनामध्ये पडतो. जेव्हा आत्मा परमात्म्याशी भेटतो तेव्हा खऱ्या अर्थानं भावार्थ दीपिका तुमच्या जीवनाची घडते बाबांनो. तो भाव समजून घ्या, तो अर्थ समजून घ्या. आणि खरं तर आम्ही भले पूर्ण ज्ञानेश्वरी पाठ करू, परंतु भाव, अर्थ आणि दीपिका याची सांगड जोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये बसत नाही आहे. भाव म्हणजे नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. नम्र झालं पाहिजे सद्गुरूच्या, आध्यात्मिक गुरुच्या चरणावरती, तेव्हा तुम्हाला परमात्म्याचा अर्थ कळेल, बोध कळेल, वर्म कळेल. म्हणून म्हटलं सकळारती प्रकाशू. काय म्हटलंय? सकळारती प्रकाशू, देवातुची गणेशू, सकळारती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू, अवधारी जोजी. काय म्हटलं? अवधारी जोजे म्हणजेच की तुम्ही ऐकून घ्या, समजून घ्या, तुमच्यामध्ये तो ब्रह्मज्ञानाचा प्रकाश पडू द्या. आणि म्हणूनच ज्ञानेश्वरीला भावार्थ दीपिका म्हटलंय. नम्र असणारा तुमचा क्लीन असणारा भाव, समर्पण असलं पाहिजे. आणि सद्गुरूच्या चरणावरती तुम्ही समर्पणानं नम्र झाल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या परमात्म्याचा अर्थबोध कळेल. आणि बोध जेव्हा समजतो, वर्म जेव्हा समजतं, त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुमचा यहलोक आणि परलोक सुहेला होतो बाबांनो.
आणि दीपिका म्हणजे काय, तर दीपक, प्रज्वलित ज्योत तुमच्यामध्ये ब्रह्मज्ञानाची असली पाहिजे, तरच आम्हाला तो गणेश कळेल. ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. आकार तो विष्णू मकार, आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश्वर जाणीये गा. ऐसे तिन्ही देव जेथून उत्पन्न, तो हा गजानन मायबाप. म्हणताय ना मुखाने त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. म्हणताय ना मुखाने जेथे जातो तेथे तू माझ्या संगती. म्हणताय ना मुखाने देव तारी त्याला कोण मारी. म्हणताय ना मुखाने आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे काय चाले ना. अहो, झाडावर बसलेल्या पक्षाला झाडावर बसलेल्या पक्षाला रात्री झोपेत एकदाही पडू देत नाही, तो गणाधीश ईश जो सर्व गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. म्हणून आरंभ, मुळारंभ, आरंभ म्हणजे मूळ, मूळ जे आहे तो गणपती, आणि त्यालाच अर्धास प्रार्थना खरं तर ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये केली. पण माऊली जाता जाता हे सांगायला विसरले नाहीत की म्हणे निवृत्ती दासू अवदारी जोजी. आता हे वाक्य खूप काय सांगून जातं की म्हणे निवृत्ती दासू म्हणजे निवृत्ती रायाचा दास मी आहे आणि मला त्यांच्या कृपेनं खरं तर तो ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाचं वर्म आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं समजलं. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, या आणि आज संपूर्ण विश्वामध्ये तोच ज्ञानाचा बोध, तोच ज्ञानाचा इशारा, तेच ज्ञानाचं वर्म समजावून सांगत सांगत असताना वर्तमान समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज जगाला ओरडून सांगताय की बाबांनो, या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं त्या विश्वात वावरणाऱ्या निर्गुण निराकार असणाऱ्या गणरायाला, ज्याने सगळ्या विश्वाची सुरुवातच केली, त्या सुरू विश्व सुरू करणाऱ्या गणरायाला जाणून घेऊया. तो आपल्या अंगसंग आहे. गणपती याचा अर्थच असा की गण म्हणजे सुरुवात आणि पती म्हणजे मालक. या विश्वाचा मालक असा गणपती निर्गुण निराकाराने तुमच्या माझ्यामध्ये वावरतोय. त्याला जाणून तरी घेऊया, ओळखून तरी घेऊया. म्हणून या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं माऊलींनी सांगितलेल्या त्या वचनावरती चालूया. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्यकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. म्हणून म्हटलंय, काय सांगू संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. सहज बोलणे हित उपदेश, करून सायास शिकविती. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.